सरकारचा शेतकऱ्यांना मदत करण्यासाठीचा दृष्टिकोनच सकारात्मक नाही, त्यामुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना सरकारकडून न्यायाची अपेक्षा नाही अशी टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे. विधानपरिषदेत आज सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या विशेष सत्रात शेतकऱ्यांच्या प्रश्नांसह अन्य महत्त्वाच्या प्रश्नांवर सत्ताधारी आणि विरोधकांनी नियम दोनशे साठ अन्वये मांडलेल्या स्वतंत्र प्रस्तावांवर आज एकत्र चर्चा सुरू झाली. त्या चर्चेची सुरुवात करताना दानवे बोलत होते. राज्य सरकार शेतकऱ्यांना हजारो कोटी रुपयांची मदत केल्याचा दावा करतं तरीही शेतकऱ्यांच्या आत्महत्या का थांबल्या नाहीत असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. हमीभावाची खात्री नाही, बियाणांचे आणि खतांचे वाढलेले भाव, दुष्काळ, अवकाळी पाऊस यामुळे राज्यातला शेतकरी त्रस्त आहे, मात्र सरकारची मदत आणि अनुदान त्याच्यापर्यंत पोहोचलंच नाही असं विरोधी पक्षनेते म्हणाले. राज्यातल्या सरकारनं शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी तळमळीनं भूमिका घेतल्या आहेत असं रासपचे महादेव जानकर यांनी या चर्चेत बोलताना सांगितलं. शेतकऱ्यांना अधिकाधिक दिलासा देण्यासाठी सरकारचे प्रयत्न दिसून येत आहेत असंही ते म्हणाले. विरोधक केवळ सरकारवर टीका करतात, मात्र राज्य सरकार कृषी क्षेत्रात करत असलेलं काम प्रशंसनीय आहे असं भाजपाचे प्रसाद लाड यांनी सांगितलं. मुंबईतले रस्ते काँक्रिटीकरणाच्या पहिल्या टप्प्यातल्या कामांच्या निविदा प्रक्रियेत कोणतीही अनियमितता झालेली नाही असं स्पष्ट करत प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी विरोधकांचे आरोप फेटाळून लावले. विधानपरिषदेत आज प्रश्नोत्तराच्या तासात भाजपाचे प्रसाद लाड यांनी यासंदर्भात वस्तुस्थिती जाणून घेण्यासंदर्भात तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नाच्या चर्चेदरम्यान विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी निविदा प्रक्रियेत घोटाळा झाल्याचा आरोप करत याची चौकशी करायची मागणी केली होती. ओबीसी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर विधानपरिषदेतही गदारोळ झाला. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये घोषणाबाजी झाली. भाजपाचे प्रवीण दरेकर यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता. विधानपरिषदेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं आहे.